हॅलो स्टुडंट, पाठ पंधरावा आनंदाचं झाड, व्हिडिओ दुसरा. मागच्या व्हिडिओत पाहिला आपण लेखिकेच्या दारापुढे कोणतं कशाचं झाड होतं? शेवग्याच्या शेंगाचं झाड होतं. आणि ते कसं झालेलं होतं? खूप उंच असं झालेलं होतं. आणि तिला त्या झाडापासून काय काय शिकायला भेटलेलं होतं? अनेक पक्षी पाहायला भेटलेले होते, त्यांचे रंग असतील, लयदार हालचाली असतील, आवाज असेल, त्यांची दिनचर्या असेल, हे सर्व लेखिकेला त्या झाडामुळे पाहायला शिकायला भेटलेलं होतं. ह्याच्या पुढील पाठात आपण पाहूया. आमच्या शेवग्याच्या पांढऱ्या शुभ्र फुलांच्या घोसावर रुंजी घालत गुंजराव करणाऱ्या जांभळट टा काळ्या टपोऱ्या भुंग्यांची व माझी भेट झाली. पा, फुलं म्हटलं की तुम्हाला भुंगे माहीत असतील, जे बारीक बारीक काळ्या रंगाचे असतात. ते काय होत असतात त्या फुलांभोवती, तुम्ही फुलांच्या जवळ गेल्यावर पाहिलं असेल, बारीक बारीक मुंग्या असतील, भुंगे असतील, ते काय करत असतात? फुलांच्या मधला मध खात असतात, घेत असतात. रुंजी घालताना म्हणजेच काय, फिरत असताना, त्या फुलांच्या भोवती फिरत असताना काय पाहिलेलं होतं? मग सर्वात पहिले तिनं भुंगे पाहिलेले होते. कुठे पाहिले? त्या झाडांच्या फुलांवर. फुलामधला मध पिऊन फुलाभोवती नाचणाऱ्या मधमाशा मी पाहिल्या शेवग्यामुळेच. पहा, मधमाशा देखील काय करत असतात? फुलामधील मध शोषून घेत असतात. ह्या देखील तिनं कुठं पाहिल्या? मग ह्या शेवग्याच्या झाडापाशी जवळून. माहिती होतं आपल्याला, सर्व गोष्टी माहिती असतात, आपण ऐकून आहोत, आपल्याला नाही म्हणून नाही का नाही, परंतु ह्या लेखिकेनं काय केलं तर ह्या सर्व गोष्टी जवळून पाहिल्या देखील होत्या. अलगद हवेत तरंगत इवल्या इवल्या चपल फुलचोख्यांची झुंबड मध फुलचोख्यांची झुंबड मला दिसली. पा, भुंगे पाहिले, फुलपाखरू पाहिले, त्यानंतर अवघेच अलगद हवेत तरंगत इवले इवले फुलचोखे देखील काय केलं होतं, त्यांची झुंबड देखील, हा देखील एक पक्ष्यांचा प्र प्रकार आहे, तो देखील तिने लेखिकेने त्या झाडाभोवती पाहिलेला होता. मधानं गच्च भरलेल्या फुलातून हवेत अलगद मध चोखण्याची कला पाहावी ती फुलचोख्याची. पा, हे फुलचोखे पण काय करत असतात? फुलातून मध शोषून घेत असतात. मग ते कसे असतात? एवढीशी एवढीशी असतात की नाही, छोटे छोटे अलगद एवढीशी एवढीशी एवढी असते असतात. आणि ते देखील उडताना आदरच उडत उडतच काय करत असतात? फुलांमधून मध शोषून घेतात. आणि ते पाहायला देखील कसं असतं, खूप देख ते देखील पाहणं देखील खूप मनमोहक असतं. हे सर्व कोणी लेखिकेने सांगितलेलं आहे. इटुकला बोटभर फुलचोख्या असतो मात्र कसरतपटू. पाहतो कसं असतं, एवढंसंच असतो की नाही, इतकुसाच असतो, परंतु कसरतपटू म्हणजे खूप मेहनती असतो, कष्ट करणारा असतो. एरवा एरवी मला कधीच दिसला नसता, फक्त आवाजच ऐकून होते. तो तांबट पक्षी मनमुरादपणे मान खालीवर करत अगदी एकाग्रतेने तुकतुक आवाजाचा टणकारा टणकारत करताना मला चक्क दिसला. पा, फुलचोख्या हा पक्षी आपण नाव देखील नाव काही जणांनी ऐकलेलं असेल, परंतु प्रत्यक्ष कोणी पाहिलं नसेल किंवा फोटोमध्ये वगैरे आपण पाहिलेला आहे तो पक्षी. मग तो कोणत्या रंगाचा असतो? तांबट म्हणजे लालसर रंगामध्ये तो असतो. आणि ज्यावेळेस तो फुलामधला मध शोषून घेत असतो त्यावेळेस त्याची मान कशी काय होत असते? खालीवरी होत असते. मग लेखिकेनं काय म्हटलं आहे, मी हा पक्षी कधीही पाहिला नव्हता, त्याला मी फक्त त्याचा आवाज ऐकलेला होता, परंतु ह्या शेवग्यामुळे मला शक्यतो काय झाला पाहायला भेटलेला होता. भर उन्हात शेवग्याच्या उंच उंच फांदीच्या शेंड्यावर कोकिळ पक्षी शांतपणे झुलताना मी पाहिले. पा, मग त्या शेवग्याच्या झाडावरती काय कोकिळा पक्षीला देखील कोकिळ पक्षी देखील पाहिलेला आहे. कोकिळ पक्षीचा आवाज तुम्ही सर्वांनी ऐकलाच असेल. छोटे छोटे हिरव्या रागूंचे थवेचे थवे अलगद उडत उडत हवेत तरंगत किती किडे कधी किडे तर कधी परागकेशरांचा फन्ना उडताना पाहिला. पा, कोकिळ पक्षी पण पाहिला. हिरवं रागू म्हणजेच रागू म्हणजेच काय पोपट. पोपट देखील तुम्ही हवेत उडताना पाहिले असतील. ते एक कधी एकटा पोपट दिसतो का? नाही, त्याचे थवेच्या थवे म्हणजे अनेक पोपट एकाच ठिकाणी आपल्याला उडताना दिसत असतात. मग त्यांचं अन्न काय असतं? हवेत उडणारे बारीक बारीक किडे असतील, परागकेशर असतील, हे सर्व परागकेशर म्हणजे तुम्ही फुलांच्या मध्ये पिवळे पिवळे असे छोटे छोटे गोल पाहिले असतील पहा, त्यालाच काय म्हणतात परागकेशर. हे सर्व कोण पोपट खात असतो. रागू हवेत तरंगत शिकार करण्यात अगदीच पटाईत. सर्व ऋतूमध्ये विविध पशु पक्षी कीटक किड्यांचे आमचा शेवगा हे माहेर बनलं होतं. पहा, मग लेखिकांना काय म्हटलं मग विविध पशुपक्षी ऋतूमध्ये तुम्ही पाहिला असेल. प्रत्येक ऋतू प्रत्येक ऋतू हा कसा असतो? वेगवेगळा असतो. मग प्रत्येक ऋतूमध्ये वातावरण वेगळं असल्यामुळे त्या पक्ष्यांना कसं असतं, जिथं थंडी असेल किंवा ज्या पक्ष्यांना थंडी सहन होते ते काय करतात, त्यावेळेस थंडीच्या देशामध्ये सॉरी थंडीच्या वातावरणामध्ये त्या थंड देशामध्ये जातात. जेव्हा गरमी असेल तर गरमीमध्ये त्या पक्ष्यांना गरमीमध्ये राहायची सवय आहे, ते काय करत असतात, गरमीमध्ये विशिष्ट ठिकाणी जाऊन राहत असतात. त्यामुळेच काय म्हटलेलं आहे मग लेखिकेनं, आमचा शेवगा म्हणजे काय झालं होतं, त्या पक्ष्यांसाठी माहेर बनलेलं होतं. वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे पक्षी ज्यावेळेस त्यांचा ऋतू असेल त्यानुसार ते काय करायचे, आमच्या शेवग्याच्या झाडावर येऊन राहायचे. जसं आपण सुट्ट्यामध्ये आपल्या मामाकडे वगैरे जाऊन राहतो तसंच ते पशुपक्षी देखील करायचे. वाळलेल्या शेंगांच्या बियांच्या मेजवानीसाठी पोपटांची नियमित हजेरी लागे. मग ते जे काही वाळलेल्या शेंगा असतील त्याच्यातून ज्या बिया पडतात ते खाण्यासाठी कोण पोपट मात्र दररोज त्या ठिकाणी यायची हजेरी लागायची. म्हणजे काय, दररोज तिथं त्या ठिकाणी आम्हाला पोपट नित्यनियमाने पाहायला भेटायचे. पोपटांचा हिरवागार रंग, लांबसडक शेपूट आणि नखरेबाज हालचाल मी अगदी जवळून पाहिली.
बुलबुल पक्ष्यांचा सुरेल ताना मी आमच्या शेवग्यामुळेच ऐकू शकले. मा पाप आता पोपट सर्वांनी पाहिलेलंच आहे, तो कसा दिसतो, त्याचा रंग, शेपूट हे सर्व लेखिकेने सांगितलेलंच आहे. त्याचबरोबर बुलबुल पक्षी देखील तिनं त्या प झाडामुळे पाहिलेला होता. चिमण्यांची अखंड चिवचिव आणि साळुंक्याची एकसारखीच किलकिल अगदी कान किट्ट करणारी मी जवळून ऐकली. हिवाळ्यात तर खंड्या नियमित हजेरी लावू लागला. एरवी मी खंड्याला चित्रातच पाहिलं होतं. खंड्याचा तो देखणा मोरपंखी निळा रंग निळा रंग अन रूप, बाकदार मोठी चोच, त्याची एकाग्रता अन किलकिल आवाज करत सुळकी मारण्याची कला मला दाखवली ती शेवग्यानेच. पहा, याच्यातले अनेक पक्षी आहेत जे आपण नावानं देखील ऐकले नाही. खंड्या आहे, बुलबुल पक्षी तर ते आपण ऐकलेलं आहे, परंतु साळुंकी आहे, हे अनेक पक्षी आपण पाहिले देखील नाही किंवा चित्रात वगैरे पाहिले असतील. हे सर्व लेखिकेने कुठं पाहिलेत मग? हे सर्व लेखिकेने झाडावर पाहिलेत आणि त्या कशा प्रकारे जेवण करतात, त्यांची किडे प्रकार पकडण्याची क्रिया असेल, ते कोणत्या ऋतूमध्ये कोणते कोणते पक्षी आपल्या झाडावर येतात, हे सर्व लेखिकेला ह्या झाडामुळेच पाहायला भेटलेलं होतं. वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळे रूपं घेत आमचा शेवगा उभा आहे. माझा तो आवडता मित्र आहे. मी त्याची खूप निगा राखते. पहा मग काय म्हटलं लेखिकेनं, वेगवेगळ्या ऋतूमध्ये वेगवेगळी रूपं घेत. तुम्ही पाहिलं असेल पावसाळा आला की बारीक बारीक पालवी फुटते आणि उन्हाळ्यामध्ये काय होत असतं, झाडांची सर्व पानं निघून जात असतात, गळून जात असतात. हे सर्व रूपं कोणी मग लेखिकेनं पाहिलेली आहेत आणि त्यामुळेच तो काय म्हटलं काय म्हटलं, तो माझा कसा झालेला आहे, आवडता मित्र झालेला आहे. मित्राकडून आपण जसं काही खूप काही शिकतो तसंच तिने त्या झाडाकडून शिकलेलं होतं. मी त्याची खूप निगा राखते म्हणजेच काय, त्या झाडाची मी खूप काय करते, काळजी घेते. तो अजबखाना आहे. अजबखाना म्हणजे तिला भरपूर काही त्याकडून पाहायला भेटलं होतं की नाही, शिकायला भेटलं होतं की नाही, त्याच्या त्यामुळे तिनं अजबखाना असं म्हटलेलं आहे. त्यानं मला किती किती सुंदर पक्षी पक्ष पक्षी किडे कीटकांची ओळख करून दिली. त्यानं माझं मनोरंजन तर केलंच पण ज्ञानही दिलं. पाहते स सर्व पक्षी पाहायचं करायचं, त्यांचे आवाज ऐकायचे आणि सर्व आवाजातून त्या पक्षा वेगवेगळे पक्षी ओळखायचे. त्यामुळे तिने लेखिकांना काय म्हटलं, मला एक तर माझं मनोरंजनही झालं त्यांना पाहून करून आणि त्याचबरोबर मला हे ज्ञान हे शिकायला देखील भेटलेलं होतं, आनंदही दिला. शेवग्याची पानं मला खूप खूप आवडतात. किती सुरेख झिरमीर हिरवीगार पानं, शेवग्याचा फुलोरा, पांढरा शुभ्र रंग हा पक्ष्याप्रमाणे माणसांचंही मन मोहित करतो. आपल्या हिरव्या रंगानं तो माझं मन प्रसन्न करतो, रोज नवीन उत्साह माझ्यात निर्माण करतो. त्याच्या आखा अंगाखांद्यावर पक्ष्यांचा उत्साह बहरलेला असतो. तो हा पठ्ठ्या शेवगा आनंदानं झुलत डुलत त्यांना साथ घालत असतो आणि या आणि या आनंद उत्सवात मीही सहभागी होते आणि नाचू लागते, गाऊ लागते. पातीनं काय म्हटलेलं आहे मग, ते पांढरे शुभ्र पक्ष फुलं जी असतात, बारीक बारीक आलेली मोहर, त्या त्यामुळेच काय होत असतात, पशुपक्षी त्या झाडाकडे आकर्षिले जातात. फक्त पक्ष पशुपक्षीच का नाही, त्या त्याचा रंग, त्याचा नाजूकपण इतकं छान सुंदर असतं की माणूस देखील त्याच्याकडे पाहिल्याशिवाय राहू शकत नाही. आणि ज्या प्रकारे पशुपक्षी आवाज करतात आणि झाड हलवून पण त्याला साथ देतं, अशा प्रकारचा तो नजारा खरंच पाहण्यासारखा असतो. आणि त्यामुळेच काय होतं, माझा देखील माझं मन देखील काय होत असतं, ते पाहून उत्साहित होत असतं, आनंदून जात असतं. त्यामुळेच तिनं या पाठाला लेखिकेनं झा नाव का दिलेलं आहे? आनंदाचं झाड.